नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. मतदार संघातलं एकएक गाव पिंजून काढलं, विकासाचं गणित मांडलं. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील विक्रमी मतांनी निवडून येणार. भाजपा जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब महाडिक यांनी मांडली विकासाची जंत्री, दिली विजयाची खात्री, पंतप्रधान मोदीच होणार.
प्रदेश उपाध्यक्ष विक्रमदादा पाचपुते यांनी ठरवलं की जिल्ह्यामध्ये आपण एक वेगळा प्रचार करायचा आणि म्हणून पंधरा तारखेला पंधरा तारखेला प्रचाराची सुरुवात केली. गावागावात जायचं बाबूशेठ, आणि आज तेरा मुक्काम आमचे पूर्ण झाले तरी पालकमंत्री साहेबांनी आज श्रीगोंद्यामध्ये आमचा सत्कार केला की आम्ही जिथं दिवस मावळण तिथं मुक्काम आणि सकाळ दुसरं गाव. आज मतदारसंघातले एकशे तीस गावामध्ये आम्ही जाऊन आलो, तसं तुम्ही सुद्धा घराघरातून आलात. आज सगळा जिल्हा प्रचाराला लागलाय, याचं कारण काय आहे? आणि म्हणून खऱ्या अर्थाने कारण हे आहे की अकरा क्रमांकाचा देश पाचव्या क्रमांकावर आला, अकरा क्रमांकाचा देश पाचव्या क्रमांकावर आला. तीनशे सत्तर कलम हटवून आज त्या ठिकाणी भारत मातेचा तिरंगा जम्मू काश्मीर मध्ये तिथं उभा केला आणि राम मंदिरासारखं मंदिराचा विषय सुद्धा तो सुद्धा मोदीजीच्या नेतृत्वामध्ये झाला. आज उड्डाण पूल असन, रेल्वे मार्ग असतेन, विमानतळ असन, ह्या सगळे मोठाले कामं झाले. आज मोदीजीचं नाव विश्वामध्ये मोठं होत चाललंय आणि म्हणून कोणत्या देशामध्ये गेलं तर राष्ट्राध्यक्ष पुढे येऊन रिस्पेक्ट करतो. ही भारताची प्रतिमा उंच होण्याचं कारण हे मोदी साहेबाचं नेतृत्व आहे. आज भारताची प्रतिमा जगामध्ये मोठी जर होत असेल तर मोदी साहेबाचं नेतृत्व आहे आणि म्हणून मोदी साहेबाला परत पंतप्रधान आपल्याला करायचंय. याच्यासाठी डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांना आपल्याला प्रचंड मताने विजय करायचंय. ही जबाबदारी आता तुमच्या आमच्या आली. सगळं झालं, तुम्ही म्हणताय एका बाजूला नॅशनल हायवे झाला, विकास झाला, काय सांगू नका, काय सांगू नका. विरोधक एक मुद्दा घेतो, काय सांगू नका ताई, कांद्याला बाजार आहे का, दुधाला बाजार आहे का? मी तुम्हाला आवर्जून सांगतो, हे मुद्दा जरी तुमच्यापर्यंत येत असेल पण दीडशे रुपये किलोने कांदा कोणाच्या काळात गेला? मोदीजीच्या काळात गेला. आज शरद गोटनकड व्यापारी येऊन गेले, शंभर रुपये किलोनी संत्रा मागितली, जवळजवळ पंचवीस टन संत्रा निघन, अडीच कोटी रुपयाची संत्रा होईल. हे कष्टाशिवाय होणार नाही. पण शंभर रुपये किलो संत्रा आहे, शंभर रुपये किलो लिंबू आहे, शेतीला बाजार नाही. तुम्ही ऊसाचा तीन हजार रुपये टनाने ऊस घातला, आज तुम्ही ध्यानात घ्या, तीन हजार रुपये टन हे ऊसाला बाजार कमी आहे. आज जिरायत बाग आहे, तुरीला दहा हजार रुपये क्विंटलनी बाजार मिळाला, हे नाकारता येणार आहे का? आणि म्हणून दुधाच्या बाबतीत राज्याचे महसूल मंत्री तथा तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी निर्णय केला, माझा कष्टकरी माता भगिनी त्या गायांचं काम करतात, चारा पाणी करतात, त्यांच्या दुधाला बाजार मिळत नाही. ताई एक लिटरला पाच रुपये वाढवून आज राज्य सरकारने निर्णय घेतलाय आणि पंच्याहत्तर कोटी रुपये आज जिल्ह्याला वर्ग झालेत. दुपारा पालकमंत्री साहेबांनी सांगितलं, जे नुकसान झालेले अनुदान होतं ते सुद्धा राहिलेल्यांचं या दोन दिवसात जमा झालं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने दुधाला सुद्धा पाच रुपये अनुदान आतापर्यंत कुणी दिलं नाही. कांदा सुद्धा आज मागचे चार वर्ष जर बघितले तर ह्या महिन्यामध्ये कांदा चौदा पंधरा रुपयांनी जात नव्हता, तो जातो. आणि कालच्याला एक निर्णय केलाय केंद्र सरकारने की एक लाख मेट्रिक टन ह्यो कांदा आता दुसऱ्या देशामध्ये जाण्याला परवानगी दिली, म्हणजे हाया याच्यापेक्षा सुद्धा कांद्याला बाजार मिळणार आहे. आणि म्हणून आज बबनदादांनी केलेला विकास, खासदार साहेबांनी केलेला विकास हा तुम्हाला दिसतोय. किरकोळ गोष्टीसाठी सखाराम तिकडे गेला म्हणून तुकाराम इकडे येतोय. गाव पातळीचं राजकारण, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे राजकारण डोक्यात ठेवून काही माणसं विरोधात प्रचार करतात. तर ही देशाची निवडणूक आहे, ही गाव पातळीची निवडणूक नाही. वाळकीला ज्ञान शिकवण्या इतके आम्ही शहाणे नाहीत. महाराष्ट्रामध्ये वाळकीचं नाव आहे, महाराष्ट्रामध्ये वाळकीचे माणसं त्या ठिकाणी जाऊन मार्गदर्शन करतात. वाळकी ही दिशा देणारं गाव आहे, म्हणून इथं टाकलेला खडा याची लाट जिल्ह्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि वाळकीचं नाव जिल्ह्यामध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. मला खात्री आहे, विश्वास आहे, येत्या तेरा तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबा आणि सुजय दादांना प्रचंड मतांनी विजय करा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.